नमस्कार, मी भगवान जाधव. मी आहे सध्या वसमत शहरातील श्रीनगर भागामध्ये. सध्या उन्हाची तीव्रता ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे.
नगरपालिका प्रशासन असो किंवा स्थानिक नगरपालिका प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडून आश्वासनाचा पाऊस होतोय, पण प्रत्यक्षात मात्र पाण्यासाठी कुठलीही कारवाई होताना दिसत नाही.
पाण्यासाठी
मी सध्या वसमत शहरातील श्रीनगर भागामध्ये. या भागामध्ये मागील अनेक पा- दिवसापासून पाण्याचा प्रश्न हा भेडसावत आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्या त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय पाण्यासाठी त्यांची भटकंती चालू आहे.
एक तर आमच्या बोरला पाणी नाही.
काकू, मला सांगा किती दिवसापासून?
पाणी येईच नाही. पंधरा दिवसाला येते कधी, बारा दिवसाला येते कधी, असंच पाणी आहे. महिन्यातून कधी कधी दोनदा सोडतात, पण भरपूर पाणी सोडत नाहीत या पट्ट्यामध्ये. तिकडे भरपूर पाणी राहते, पण इकडे कमी असते पाणी. कमीत कमी सात दिवसाला पाणी यायला पाहिजे आमच्या इकडं, कारण बोरला पाणी नाही, मग लेकरं बाळ हे आम्ही काय करायला पाहिजे? म्हातारे सगळे आमचे रिटायर झालेले लोक, कारण पाण्याची गरज आहे आम्हाला.
काही नाही भैया, आम्हाला पाण्याचा लई प्रॉब्लेम आहे. आम्हाला पाणी याला त्याला मागावं लागते. आता आमच्या इथं सगळे माणसं लेकरं लहान आहेत, बाकी दोघं आम्ही म्हातारे माणसं आहे, पोरं बाहेर ड्युटीला जातात. मग आम्हाला महिन्यातून दोनदाच पाणी यायला नळाचं, ते बी सात दिवसाला आठ दिवसाला आलं तर लई चांगलं होईल.
कमीत कमी सात दिवसाला यायला पाहिजे.
आणि प- पाणी म्हणजे कसं आम्हाला काय कोणता टँक नाही काही नाही, आपले दोन अं, टाके हाता पाच सहा दिवसाला आलं तर कसं आहे, म, हे होती गुजराण होती पाण्याची. हो झालं, एवढंच बोलायचं.
ताई, पाणी जीवनावश्यक वस्तू आहे, पाणी नाही कशी
हा पाणी
पान सर खूप कठीण आहे अवस्था आहे.
गुजराण करता तुम्ही?
पाणी आहे तर सगळं जीवन चावला जीवन आपलं अवलंबून आहे.
हम्म.
पाणी जर आपल्याला व्यवस्थित भेटेल तर मनुष्य ठीक ठीक राहू शकतील.
हम्म.
पाणीच नाही तर काय हाल होणार आहे.
हम्म.
तर आमची एवढी इच्छा आहे की आठवड्यातून दोन वेळेस तर नळाला पाणी यावं व्यवस्थित आणि भरपूर आपल्या श्रीनगर कॉलनीची चांगली ही राहावं पाण्याची.
हम्म. हो ना.
असं एवढं पाणी आहे तर सगळं आहे, पाण्यावरच जीवलंबन आहे आपलं.
पाणी आहे तर स्वच्छता आहे.
बर
सगळ्यांची इच्छा आहे की आठवड्यातून दोन वेळेस तर पाणी यावं आणि सरकारने एवढी हे करावं.
बर बर.
धन्यवाद सर.
तुम्ही उन्हामध्ये उभं राहिलात, पाणी नाही.
काय करावं मग आता?
हम्म, हम्म.
तरी येत कडक उन्हाळा, काय करता? बोरला पाणी आटले, म्हातारी माणसं कुठे जाणार आहेत घागरी घेऊन?
बर.
हा, बाकी एवढंच बोलते मी बस.
हम्म. मामा या केलेल्या पाण्यासाठी, परंतु प्रत्यक्षात कृती केली नाही, काय सांगाल?
मला काय म्हणायचं आहे की पाण्याच्या सप्लायबद्दल झाल्या असतील, परंतु कृतीत काहीच नाही, नुसत्या बैठकाच आहेत.
हम्म, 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 हम्म,
एखाद्या वेळेस म्हणतात बा आता पाणी सुरळीत झालेलं आहे, आम्ही पाईपलाईन फुटल्या होत्या.
हम्म, हम्म.
असं सांगतात आणि चार आठ दिवसाला पुन्हा तेच रडगाणं नाही, पाईपच फुटले, हेच झालं, तेच झालं, लाईनच नाही, समस्या सांगतात.
हम्म. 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 मग आता पाणी नसल्यामुळे या समस्येला तोंड कसं देता तुम्ही?
आता कशाला तोंड घेणं, ट्रॅक्टर शिवाय काय, टँकर शिवाय काय आम्हाला विलाज नाही. टँकर ना आणावं लागतं, पाणी नाही मिळालं तर. आता पाणी तर जीवनच, पाण्याशिवाय तर काहीच नाही. मग कधी कधी आम्हाला टँकर नाही पाणी घ्यावं लागतंय.
हम्म.
आणि हा हा वसमतचा उंचावरील भाग असल्यामुळं इथं कोण्याही घरामध्ये असं पक्क पाणी नाही बोरला, ती एक प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
त्याच्यामुळं फार अडचणी जातात त्या कॉलनीतल्या लोकांना.
काय कारवाई काय करायला पाहिजे स्थानिक पाण्याच्या संदर्भामध्ये?
काहीतरी बैठका घ्यायच्या, प्रत्यक्ष काहीतरी कृतीमध्ये आणून काहीतरी नियोजन करायचं.
दुसरं काय करणार?
अच्छा.
हा हा भाग श्रीनगर कॉलनी म्हणजे सर्वात वसमतनगर उंचावरला भाग आहे.
हम्म. हम्म.
एकतर पाणी चढत नाही नळाला, नंतर बोरला पाणी लागत नाही, पुन्हा
हम्म. हम्म.
पुन्हा ते बोर बुजून जातात, बोल्डर
निर्माण झाले, त्यामुळे हा हालाकी
हम्म.
आश्वासनांची.
खैरात आहे, मात्र प्रत्यक्ष कृती.
काय सांगाल स्थानिक नगरपालिकेला?
काय त्यांनी व्यवस्था करावी, काय नियोजन करतात, आम्ही काय करणार,
ठीक आहे.
तेच करणार.
अ, काय पाण्याच्या समस्या, आता पाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाने अ, काय नियोजन करायला पाहिजे?
आम्ही वीस तीस वर्षापासून आज इतकं पाण्यासाठी श्रीनगर कॉलनीत प्रॉब्लेम मध्ये कधी बोरे मारला नाही, कुण्या नगर शोकाने मारला नाही, नाही कोणी आमदाराने मारला नाही.
हा. हा हा हा. हा हा. हा हा. हा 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 हा.
हा, आम्हाला पाण्याचे आमचे झाडं वाढायले किंवा घरातला प्रॉब्लेम आहे, म्हातारे माणसं कुठं जाणार इथे पाणी भरायला?
हा. हा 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 हा. हा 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 हा.
टँकरही पुरीत नाही ते.
हा हा हा.
कधी टँकर आले नाही आमच्या कॉलनीत तीस वर्षापासून, कधी टँकर पाठवले नाही नगरपालिकेने.
हम्म.
त्या शिवाने पाठवले नाहीत, किती बदलून गेले मला माहित नाही.
काय पाणी आता जर समजा शासनानं जर नियोजन नाही, स्था- स्थानिक प्रशासनानं नियोजन नाही केल्यास काय तुमची भूमिका असेल पुढची?
उपोषण, डायरेक्ट उपोषण.
हम्म. हम्म.
पाहूत आता उपोषण तर इथं नाही तर ऐकतले तर.
सर, तुम्ही काय सांगाल, नगरपालिका प्रशासनामध्ये गेले होते का पाण्यासाठीच्या प्रश्नासाठी तुम्ही?
गेलो होतो सर, बरेच वेळा गेलो होतो.
हा हा.
निदान आम्हाला आठ दिवसाला तरी पाणी भरपूर द्यावं, दोन तास द्यावं एका आठवड्याला.
हम्म. हम्म. मामा, आमदार साहेबांना बैठक घेतली पाण्याच्या संदर्भामध्ये सुरुवातीलाच बैठक घेऊन सुद्धा नगरपालिका प्रशासनानं अं, नियोजन केलं नाही, काय सांगाल त्यावर तुम्ही?
नाही नाही थांबायचं.
आता लोकप्रतिनिधीचं जर ते ऐकत नसेल तर सामान्य माणसाचं काय ऐकणार? आमदार साहेबांना बैठक घेतली, त्यांना सांगितलं सुद्धा या कॉलनीमध्ये पाण्याची समस्या आहे असं त्यांनी आमच्या समोर फोनवर सांगितलेले, परंतु त्याचा कोणत्या प्रकारची नगरपालिकेने दखल घेतली नाही किंवा कोणत्याच प्रकारची कारवाई केली नाही, काहीच नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
ठीक. धर भाऊ.
श्रीनगर भागातील अम, नागरिक जे आहे ते आमदार साहेबांनी सुद्धा अ, पाण्याच्या शहरामधील पाण्याच्या नियोजनासाठी सुरुवातीलाच बैठक घेतली आणि आमदार साहेबांनी प्रत्यक्ष पाण्याच्या सूचना देऊन सुद्धा स्थानिक नगरपालिका प्रशासन जर अ, त्या आमदार साहेबाच्या सूचनेकडे दुर्लक्ष करीत असेल तर इथल्या स्थानिक नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न फार हा मोठा गंभीर आहे आणि आमदार साहेबाचा आदेश सुद्धा धाब्यावर आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक हे आंदोलनाच्या अ, पावित्र्यात उत- उतरलेले आहेत आणि पाणी न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलेला आहे. पाहत रहा Lokparivartan news.